नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं की स्त्री त्या पुरुषाला कधीही विसरत नाही. मग नातं कितीही जुनं असो किंवा तुटलेलं असो. तुमच्यापैकी काही पुरुषांची आठवण तिच्या मनात सतत रेंगाळत का राहते? मित्रांनो, कधी त्याचा चेहरा आठवते तर कधी त्याचं शांत आणि सुरक्षित हास्य, कधी त्याची बोलण्याची खास पद्धत, तर कधी एक छोटीशी कृती जी दिवसभर तिच्यासोबत राहते. आठवण फक्त डोक्यात नाही तर हृदयात घर करून राहते. मित्रांनो, अशाच पुरुषांबद्दल सांगणार आहोत जे स्त्रियांच्या मनात सात समुद्रापेक्षा जास्त खोलवर ठसा उमटवतात. हेच पुरुष बाह्यरूपाने किंवा बोलण्याने नाही तर त्यांच्यात दडलेल्या अनोख्या स्पर्शाने त्या त्या स्त्रीच्या हृदयाला त्यांनी स्पर्श केलेला असतं. मित्रांनो, जाणून घेऊया. सोडायची वेळ जरी आली तरी त्या पुरुषाला स्त्री कधीच विसरू शकत नाही. मित्रांनो, नंबर 1, अचानक केलेला सुरक्षित स्पर्श. शांत संध्याकाळ आहे, तुम्ही दोघं एकत्र बसला आहात आणि तुमच्याशी गप्पा मारत आहे. बोलणं सुरू आहे, पण तिचं लक्ष तुमच्या शब्दांवर कमी आणि तुमच्या उपस्थितीवर जास्त आहे. तुमच्या दोघांपैकी शब्दांचा पूल, तुमच्या दोघांमध्ये शब्दांचा पूल आहे आणि एक अस्पष्ट भावनिक अंतरही आहे. नेमक्या त्या क्षणी तुम्ही अचानक तिच्या खांद्यावरती हात ठेवता. हातावर किंवा पाठीवर हलकासा सुरक्षित स्पर्श असतो. हा स्पर्श काही मोठा जाहीर इशारा नसतो, कोणताही हेतू नसतो. तो फक्त एक छोटासा अनपेक्षित टच असतो. कदाचित बोलता बोलता सहजपणे केलेला किंवा तिला धीर देण्यासाठी काळजी करू नकोस, मी आहे ना, हे न बोलणारा आणि सांगणारा स्पर्श खूप वेगळा असतो. कारण यात एकाच वेळी आपुलकी, जवळीक आणि गपचूप मेसेज दडलेला असतो की मी तुझ्या जवळ आहे, सुरक्षित आहेस. स्त्रियांच्या मनात अशा क्षणावर फार खोल ठसा बसतो, कारण स्त्री बाहेरून कितीही स्ट्रॉंग आणि कठोर असली ना तरी मनाला नेहमी त्याच गोष्टीची भूक असते. तिला भावनिकरित्या जोडले गेल्याची, स्वीकारले गेल्याची, सुरक्षिततेची भावना हवी असते. मित्रांनो, जेव्हा तुम्ही तिला न बोलता असा स्पर्श करता तेव्हा तुम्ही एक भावनिक दुवा निर्माण करता, जो शब्दांपेक्षा अधिक टिकाऊ तर असतोच, पण एकदा तिला तो स्पर्श मिळाला की तो पुरुष, तो क्षण आणि ती ऊब आयुष्यभर आठवत राहते. मित्रांनो, कारण त्या क्षणी तुम्ही तिला वेळ दिलेला असतो. डोळ्यांनी बोलणं. डोळ्यात खूप ताकद असते मित्रांनो. डोळे शब्दापेक्षा जास्त बोलतात. स्त्रीला नेहमी आठवण राहणारे पुरुष तेच असतात जे फक्त डोळ्यांनी तिला हजारो गोष्टी सांगून जातात. हा एक संवाद असा आहे ज्यात आवाजाची गरज नसते, पण अर्थाची खोली खूप मोठी असते आणि तो अत्यंत रोमॅन्टिक असतो. डोळे म्हणजे आत्म्याचा आरसा आणि जेव्हा दोन लोक केवळ नजरेतून बोलतात तेव्हा थेट आत्म्याशी संवाद साधतात.
कल्पना करा, ती तुमच्यासोबत बाहेर डेटवर आहे किंवा तुम्ही दोघं पहिल्यांदा भेटला आहात. थोडी ती लाजत आहे आणि किंवा खूप काही सांगायचं आहे, पण शब्द सापडत नाहीत. ती काही बोलत नाही, तुम्ही फक्त तिच्याकडे पाहता, तिच्या डोळ्यात डोळे घालून शांतपणे हसता. तो हसू, ती नजर जणू एका क्षणात तिला तुमच्या प्रेमाची स्वीकृती आणि खात्री पटवून देते. तो क्षण असतो जिथे तिला जाणवतं की या जगात कोणीतरी आहे जो आपल्या मनातल्या गोंधळाला, तिच्या उत्साहाला आणि तिच्या बोललेल्या भावनांनाही तो शांतपणे वाचतो. तुमची नजर तिला सांगते, मी तुला पूर्णपणे स्वीकारतो, तू जशी आहेस तशी मला आवडतेस. कधी गप्प बसून फक्त तिच्याकडे पाहणं, कधी दोघांच्या खास क्षणी नजर स्थिर ठेवून प्रेम व्यक्त करणं. मित्रांनो, हे स्त्रीच्या खूप खोलवर मनात हे देखील ठसा उमटवतं आणि अशा पुरुषांना स्त्रिया कधीच विसरत नाहीत. मित्रांनो, आणखी एक म्हणजे सर्वात जास्त तिच्यासोबत असताना तुम्ही दाखवलेला निर्भीडपणा तिच्या आठवणीत किती खोलवर कोरला जातो हे तुम्हाला आता समजेल. म्हणूनच फक्त तिच्यासोबत असताना स्त्री ज्या पुरुषाला आयुष्यभर आठवते ना मित्रांनो, तो पुरुष असा असतो जो फक्त तिच्यासोबत असताना जसा आहे तसा राहतो. इतरांसमोर तो कितीही प्रोफेशनल, गंभीर किंवा परफेक्ट असला तरी जेव्हा तो तिच्यासोबत असतो ना, तेव्हा तो फक्त खरा, निर्भीड, प्रेमळ, भावनिक भावना. तो कोणत्याही प्रकारचा दिखावा न करता आपल्या भावना मोकळेपणाने व्यक्त करतो. तीच असते जिच्यासमोर तो आपले सगळे वेडेपणा, लहानपणीचे सगळे किस्से, असुरक्षितता आणि बालिश बाजू उघड करतो. हा पुरुष स्वतःच्या भावना लपवत नाही, तो तिच्यासमोर मनमोकळा होतो आणि आपले सगळे वीक पॉईंट्स विश्वासाने दाखवतो. स्त्रीला हा खरा नॅचरल सेल्फ खूप आठवतो, कारण इतर कुणासमोर तो तसा नसतो. ती जाणते की त्याने सर्वात खास आणि नाजूक बाजू केवळ तिच्यासाठी राखून ठेवली आहे. ही भावना अधिकार, जवळीक आणि खोलवरचा विश्वास निर्माण करते. त्याचा हा मुक्त आणि निर्भीडपणा तिला खूप आवडतो, कारण त्यामुळे त्यांच्या नात्यावर खोलवर विश्वास आणि अद्वितीय मैत्री निर्माण होते. हा खरा तो आयुष्यभर ती या पुरुषाला जपते, म्हणूनच तो पुरुष तिच्या आठवणीमध्ये कायम राहतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल
तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असं आपल्या चॅनलला भरभरून प्रेम द्या अशी तुम्हा सर्वांना मी मनापासून विनंती करते.